ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जेवण नको, रोख द्या, बांधकाम कामगारांचा सहाय्यक कामगार कार्यालयावर मोर्चा. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून मध्यान्ह भोजन, सुरक्षा किट आणि संसार सट या माध्यमातून ठेकेदार आणि राज्यकर्त्यांकडून कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार सुरू आहे. हे रोखण्यासाठी बांधकाम कामगारांना रोखीने पैसे द्या अशी मागणी करीत शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यातील हजारो बांधकाम कामगारांनी मोर्चा काढून सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन दिलं. यावेळी कामगार नेत्यांनी आयुक्तांवर प्रश्नांचा भडीमार करत भंडावून सोडलं. यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं.
कॉम्रेड भरमा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील बांधकाम कामगारांनी लाभाचे स्टॉल सुरू करा, वस्तू जेवण नको, रोख पैसे द्या, अवजार खरेदीसाठी 5,000 रुपये मिळावेत, मेडिक्लेम योजना सुरू करा, 60 वर्षावरील कामगारांना 5,000 पेन्शन मिळावी, सर्व योजनांचा लाभ एकाच महिन्यात द्यावा, जुन्या नोंदणी नूतनीकरण अर्ज तात्काळ तपासावे, बोगस नोंदणीला आळा घालण्यात यावा आदी मागण्या करण्याकरता सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. लक्ष्मी मार्केट येथून मोर्चा सुरुवात झाली. हातात लाल झेंडे घेऊन हजारो कामगार रस्त्यावर उतरले होते. यावेळी शासनाच्या फसव्या योजनांच्या निषेधार्थ प्रचंड घोषणाबाजी करण्यात येऊन मोर्चा मार्ग दणाणून गेला होता. मोर्चामध्ये MH Shaikh, Shivaji Magdum, Noor Mohammad Belkude, Bapu Kamble, Kumar Kagle, Ramdas Sutar, Aranjay Patil, Vijay Kamble, Raju Kamble, Sikandar Faujlage यांच्यासह बांधकाम कामगार सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.